ओंकार, सो गुन्हेगार कोणच्या एपिसोड्समध्ये आत्तापर्यंत आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे बघितले. मुळात गुन्हा म्हणजे काय याची डेफिनेशन पण आपण बघितली. पण आज जी गोष्ट बघणार आहोत ती खरंच ह्या सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहे.
हो.
कारण आज आपण गुन्हेगारांबद्दल नाही तर गुन्हेगारांवर ॲक्शन घेणाऱ्या एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत.
ओके.
ही गोष्ट आहे अशा गुन्हेगाराची ज्याचा गुन्हा फक्त एवढाच होता की त्यांनी प्रामाणिकपणे आपली ड्युटी केली. ही गोष्ट आहे दुर्गाशक्ती नागपालची. आपली गोष्ट आपल्याला घेऊन जाते 2013मध्ये नोएडाला, उत्तर प्रदेश.
हं.
साधारण आपण समजा नोएडा समजून घ्यायचं असेल किंवा तिकडे काय प्रॉब्लेम होता हे समजून घ्यायचं असेल तर आपण नोएडा का बनलं इथपासनं थोडासा एक छोटासा हिस्ट्री लेसन देते तुला.
हं.
सो नोएडाचा फुल फॉर्म आहे New Okhla Industrial Development Authority. Basically उत्तर प्रदेशमधला तो भाग जिथे एक प्लॅन्ड सिटी बसवायची, एक फ्युचर रेडी सिटी बनवायची असं गव्हर्नमेंटनी ठरवलं आणि वन फाईन डे जिथे शेतं होती, शेतीप्रधान जे गाव होतं ते अचानक एकदम हायटेक शहरामध्ये बदललं.
हं.
म्हणजे ओव्हरनाईट तिकडे मॉल झाले, हाय राईज बिल्डिंग झाल्या, तिथली शेतं नाहीशी झाली, मोठमोठे रस्ते, हॉस्पिटल्स, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, असं अख्खं एक शहर तिकडे वसवण्यात आलं, प्लॅन्ड सिटी जी आपण म्हणतो ती.
म्हणजे काही अंशी हिंजवडीचं झालं.
करेक्ट. पण अर्थात एवढं कन्स्ट्रक्शन म्हटल्यावर जी गोष्ट येते ती गोष्ट म्हणजे त्या कन्स्ट्रक्शनसाठी लागणारं मटेरियल, आणि त्या मटेरियलमधला सगळ्यात मोठा भाग असतो तो म्हणजे वाळू.
हं.
आता कुठच्याही लायसन्स्ड ओनरकडनं वाळू विकत घ्यायची म्हटली तर ती ज्या किमतीमध्ये मिळते त्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये ती वाळू मिळते वाळू माफियांकडनं. त्यामुळे जसं नोएडा आणि डेव्हलपमेंटचं नातं होतं तितकं किंवा त्यापेक्षा जास्त घट्ट नातं होतं नोएडाच्या डेव्हलपमेंटचं आणि वाळू माफियांचं.
इंटरेस्टिंग.
आजची आपली जी गोष्ट आहे ती अशा एका व्यक्तीची आहे जिने हेड ऑन त्या वाळू माफियांशी पंगा घेतला आणि त्याची खूप मोठी प्राईज तिने पे केली. दुर्गाशक्ती नागपाल ही नुकतीच 2013लाच IAS officer बनून सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट, SDM ज्याला म्हणतात, त्या SDM म्हणून ती ग्रेटर नोएडा भागासाठी नुकतीच तिची नियुक्ती झालेली.
हं.
तिचे वडील IAS officer होते आणि त्यांचं पण हेच स्वप्न होतं की आपल्या मुलीनेही आपल्यानंतर IAS officer बनावं.
हं.
आणि IAS बनल्याच्या पहिल्या दिवशी त्यांनी तिला एकच ॲडवाईस केला की तुझं काम विदाऊट एनी फिअर आणि विदाऊट एनी फेवर करायचं. ह्या एका ॲडवाईसनी ती तिचं काम उत्तम पद्धतीने करणारच होती, पण खूप मोठी प्राईजसुद्धा पे करणार होती. सुरुवातीचे काही दिवस तिने तिच्या एरियाची पाहणी करायचं ठरवलं की आता मी इथे SDM म्हणून राबणार आहे, तर एक काय परिस्थिती आहे, ले ऑफ the land आपण असं म्हणतो, तर तो ले ऑफ the land घेण्यासाठी ती पूर्ण तो ग्रेटर नोएडाचा एरिया एक एक दिवस काढून फिरत होती.
हं.
आणि तिच्याबरोबर तिचा ट्रस्टेड ड्रायव्हर होता रामलाल. ती जरी नवीन असली तरी रामलाल हा खूप जुना आणि हिंदीमध्ये मंझा हुआ म्हणतात ना, तसा माणूस होता.
हं.
आणि त्यामुळे तो तिचा गायडिंग फोर्स बनला. सगळा एरिया तिला समजावणं, जॉग्रफी, डेमोग्राफिक, ह्या डेमोग्राफिकमध्ये सडनली जे बदल झालेत ते बदल, हे सगळं समजवण्याचं काम रामलाल तिला करत होता. सो अशाच एका दिवशी जेव्हा ते इन्स्पेक्शन करून परत येत होते, त्यांना एक ट्रक दिसला. आणि रामलालचं लक्ष त्या ट्रककडे जाण्याचं एक मुख्य कारण असं होतं की अत्यंत इरॅटिक आणि रॅश ड्रायव्हिंग तो ट्रक करत होता. म्हणजे एकतर मोकळे रस्ते होते, जो दिल्ली नोएडा एक्सप्रेसवे जो आहे तो आत्ताही तू बघितलंस तर फार लोकं तिकडे नसतात, ह्यूज मोठा रस्ता आहे.
हं. हो.
हे 2013 म्हणजे तर अजूनच कोणीही निर्जन बऱ्यापैकी तो रस्ता, तरीही ह्यूज रस्ता. आणि त्या रस्त्यावर ट्रॅफिक वगैरे काही नसतानाही अत्यंत रॅश आणि रेकलेस ड्रायव्हिंग करत तो ट्रक चाललेला होता. कुठचाही quote unquote unfortunately normal officer असता तर त्यांनी ह्याच्याकडे कानाडोळा केला असता की ठीक आहे, आत्ता मी अजून शिकतेच आहे, हे काही माझं डायरेक्ट ड्युटी नाही आहे, सो जाऊ दे, आपण नंतर रिपोर्ट करू किंवा काहीतरी नंबर नोट डाऊन करू वगैरे. पण जे दुर्गाशक्तीच्या वडिलांनी तिला पहिल्या दिवशी दिलेला ॲडवाईस, विदाऊट फिअर आणि विदाऊट फेवर काम करायचं, म्हणून तिने रामलालला इन्स्ट्रक्शन दिल्या आणि त्या ट्रकला ओव्हरटेक करून त्यांनी तो ट्रक थांबवला. तिने साधारण अशी गोष्ट एक्सपेक्ट केलेली की काहीतरी पिऊन ट्रक चालवत असेल किंवा थोडंसं काहीतरी कन्फ्रंटेशन होईल, पण IAS officer आहे म्हटल्यावर तो सबड्यू होईल, नीट वागेल, इदर वॉर्निंग देऊन त्याला सोडून देऊ किंवा जर काही भयंकर असेल तर मग काहीतरी ॲक्शन घेऊ.
हं.
एवढाच साधारण बेसिक विचार करून तिने तो ट्रक थांबवला. आणि त्याच्या पुढे जी मालिका इन्सू होणार होती त्याची ही सुरुवात होती, कारण तो ट्रक जसा थांबला तो ट्रक ड्रायव्हर उतरला आणि तो ट्रक अबँडन करून पळत सुटला.
ओह!
सो हे अगेन तिलाही विचित्र वाटलं, कारण तिने जे ABCD scenarios डोक्यात ठरवलेले त्यापेक्षा हे काहीच नव्हतं की अशी काय भयानक गोष्ट तो लपवतोय की तो ट्रक सोडून पळून जाणं हे प्रिफर करेल.
हो.
आणि ती गोष्ट होती वाळू. तो ट्रक जेव्हा रामलालनी उघडून बघितला तेव्हा तो अख्खा ट्रक वाळूनी भरलेला त्यांना सापडला.
रामलालला तो एरिया माहिती असल्यामुळे त्यांनी हे सांगितलं की हा पायलट ट्रक आहे. पायलट ट्रक काय असतं, जेव्हा एखादं खूप स्मगलिंग केलेलं किंवा ह्या केसमध्ये वाळूचं कॉन्वॉय त्या ट्रक्सचा जाणार असतो, तेव्हा आधी तो एक पायलट ट्रक पाठवतात रस्ता चाचपणीसाठी की पोलिसांची नाकाबंदी नाही आहे ना, किंवा अजून काही लोकांच्या दर्शनी आपण पडणार नाही असं आहे ना.
हं.
आणि मग तो ऑल क्लिअर त्यांनी दिला की मग तो फोन करतो बाकीच्या कॉन्वॉयला आणि तो कॉन्वॉय फॉलो करतो.
अच्छा.
सो नॅचरली तो पळून गेला, त्यामुळे त्यांनी हे दिलं असणार की हा रस्ता नका घेऊ, ऑल्टरनेट रूट घ्या. पण तरी त्यांनी डिसाईड केलं की आपण इथे एक तासभर थांबूया. तसे तर तासभर थांबले. रामलालच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे तिथनं कोणीच आलं नाही, कदाचित बाकीचे ट्रक्स कुठच्या तरी ऑल्टरनेट रस्त्याने गेले.
दुसऱ्या रस्त्याने गेले असतील.
पण दुर्गाशक्ती दासनी ठरवलं की now I have to make it my mission. आता सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट किंवा DM जे असतात त्यांची कार्यभार हा खूप ब्रॉड आहे, म्हणजे त्याच्यात आपण नको जायला, पण लॉ अँड ऑर्डरचं नियंत्रण ठेवणं किंवा त्याच्यावर एक सुपरविजन करणं, पोलिसांवर सुपरविजन करणं हा त्यांच्या कामाचा एक महत्त्वाचा भाग पण आहे.
हं.
सो त्याप्रमाणे मग तिने एक रिपोर्ट लिहिला आणि तिथले जे सिनियर सुप्रिटेंडंट पोलीस होते त्यांना पत्र लिहिलं की हे प्रकरण माझ्या निदर्शनास आलेलं आहे आणि तुम्ही मग त्यासाठी तिने काही गाईडलाईन्स इश्यू केल्या की तुम्ही त्याच्यावर काहीतरी पाळत ठेवण्यासाठी पेट्रोलिंग वाढवा, नाकाबंदी वाढवा.
हं.
आणि नॅचरली पहिली रिॲक्शन तिला मिळालेली हीच होती की अरे ही आजकालची पोरगी येऊन मला शिकवणार का, जो माझ्याकडे एवढा एक्सपिरियन्स आहे.
हो.
पण then she made it a her mission की आता ह्या वाळू माफियांना आपण काहीही करून थांबवायचं. सो तिने पोलिसांबरोबर कोऑर्डिनेट करून रेड्स कंडक्ट करायला सुरुवात केली आणि अशा रेड्स करून करून त्यांनी जवळजवळ हजारो ट्रक्स सीज केले.
बापरे!
ह्या ट्रक्सवाल्यांचे मोडस ऑपरेंडी काही काही वेळेला फार वेगळे असायचे. त्यांना कधीतरी सांगितलं जायचं की समजा पायलट ट्रकला कोणी पकडलं तर तुम्ही तो ट्रकमधली सगळी वाळू रिलीज करा, जेणेकरून ऑब्स्ट्रक्शन येईल, रस्ता अडेल, लॉ एन्फोर्समेंट त्या रस्त्यावर परत येऊ शकणार नाहीत, किंवा ट्रक अबँडन करून पळा.
ओह!
बरेचदा ह्या ट्रक्ससोबत हेवी आर्म्स असलेले, हेवी हत्यारं असलेली प्रोटेक्शन करणाऱ्या जीप्ससुद्धा असायच्या. सो you can imagine की केवढा जास्त इम्पॅक्ट त्या वाळू माफियांचा झालेला.
हं.
ज्या पद्धतीने मी म्हटलं तसं नॉयडाची डेव्हलपमेंट चालू होती, वाळू माफियांची डिमांड आणि त्यामुळे त्यांच्याकडे आलेली पॉवर ही अनन्यसाधारण होती. शेकडो शेतकरी आणि काही ॲक्टिव्हिस्ट यांचा खून ऑलरेडी या वाळू माफियांच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे झालेला होता. हे त्याचे डायरेक्ट इम्पॅक्ट्स आहेत. इनडायरेक्ट इम्पॅक्ट बघायला गेले तर अर्थात शेतीवर त्याचा इम्पॅक्ट झाला.
इतकं अमर्याद त्यांनी वाळूचं उत्खनन सुरू केलं, कारण यमुनेच्या बँक्सवर जिथे कुठे वाळू असायची, युजली आता माफियाच आहेत, त्यामुळे त्यांना काही एथिक्स नाही आहेत की किती वाळू घेऊ शकतो.
हो.
अमर्याद हे घेतल्यामुळे हळूहळू यमुनेची ट्रॅजेक्टरी बदलली, भूजल पातळी कमी झाली आणि त्यामुळे तू बघितलंस तर म्हणजे जुने रिपोर्ट्स काढलेस तर there was a point जिथे नोएडामध्ये व्हेजिटेबल क्रायसिस निर्माण झाला.
बापरे!
म्हणजे तशी सुपीक जमीन आहे तो उत्तर प्रदेशवाला एरिया, पण तिकडे भाज्याच पिकेनाशा झाले ह्या सगळ्या, आणि it is almost directly linked to these वाळू माफिया.
हो. जेवढं वाटतं त्यापेक्षा खूप जास्त डेप्थ आहे.
खूप जास्त मोठं आहे. आणि ह्या ऑपरेशनला दुर्गाशक्ती नागपालने नाव दिलं ऑपरेशन सँड स्टॉर्म, आणि ॲब्सल्युटली सँड स्टॉर्म आल्यासारखी ती त्यांच्या मागे लागली. आता तिच्या लक्षात आलं की आपण फक्त सरफेस स्क्रॅच करतो, कारण आपण त्या गरीब ट्रक ड्रायव्हर्सना पकडतोय ना, त्यांच्याकडनं आपल्याला काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे किंवा त्यांना थांबवून ऑपरेशन थांबणार नाही आहे. सो तिने SSPंना परत पत्र लिहिलं, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटसोबत फॉलोअप केला. आता त्यांना लक्षात आलेलं की जिला आपण आजकालची पोरगी म्हणत होतो, she has some guts, आणि जर कोणी ह्या वाळू माफियांना थांबवू शकत असेल तर ती ही मुलगी आहे, कारण तिच्याकडे चिकाटी आहे.
हं.
सो तिने आता पोलीस आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटच्या सोबत जी कोणी लोकं आहेत त्या सगळ्यांच्या सोबत मिळून हे ऑपरेशन सँड स्टॉर्म ह्यूज पद्धतीने चालू केलं. आणि मग त्या मायनिंग साईट्स जिथनं ॲक्च्युली इलिगली वाळू उचलली जात होती त्या साईट्स थांबवणं, जी जी लोकं, त्याच्यापैकी बरीच लोकं ही पॉलिटिकली खूप ॲक्टिव्ह होती, त्यांच्यावर कारवाया करणं, ह्या सगळ्या गोष्टी तिने सुरू केल्या.
अर्थात.
आणि नॅचरली ह्याचे खूप चांगले रिवॉर्ड्स पण तिला मिळाले. ह्याच्यापैकी सगळ्यात पहिला रिवॉर्ड जो तिला मिळाला तो म्हणजे नॅचरली तिला स्वतःच्या जीवाला काहीतरी बरं वाईट तुला करून देऊ ह्याची धमकी. दुसरा रिवॉर्ड होता तो तिच्या वडिलांना मिळालेला की तुमचं, तुमच्या कुटुंबाचं आणि तुमच्या मुलीचं आम्ही नक्कीच काहीतरी बरं वाईट करू. पण अर्थात apple didn't fall far from the tree जे म्हणतात ते, तिच्या वडिलांनी तिला दिलेला जो उपदेश होता तोच त्यांनीही म्हटला. ते म्हणाले तुम्हाला करायचं आहे ते करा, ऑपरेशन सँडस्टॉर्म नाही थांबणार. हे झाल्यावर त्यांना आता कळायला लागलं की धमकी देऊन ही काही बधत नाही आहे.
काही होत नाहीये.
सो त्यांनी नॅचरली अजून जास्त तिच्या सिनियर्सवर प्रेशर आणणं ह्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या. SSPंवर पॉलिटिकल प्रेशर आणायला सुरुवात केली. आणि हे सगळं चालू असताना एक दिवशी सडनली तिला रात्री 10:30 वाजता फोन कॉल आला तिच्या एका काकांचा.
हं.
आणि नॅचरली त्यांचा आवाज खूप जास्त घाबरलेला होता आणि तिने विचारलं काय झालं, तुम्ही 10:30ला का फोन केलाय? म्हणाले तू आत्ताच्या आत्ता न्यूज लाव. ज्या क्षणी तिने न्यूज चॅनल्स लावले त्या क्षणी तिला कळलं की तिचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
ओह!
उत्तर प्रदेश सरकार ने अपनी तेज तर्रार IAS Durga की शक्ति छीन ली।
गौतम बुद्ध नगर की एसडीएम दुर्गा शक्ति नागपाल को सस्पेंड करने के लिए एक वजह खोज ली.
ह्याच्या आधी तिला काहीही नोटीस नव्हती. जनरली काहीही निलंबन किंवा काही करायचं असेल तर आधी एक शो कॉज नोटीस आपण म्हणतो, कारणे द्या नोटीस, ती शोकॉज नोटीस देण्यात येते.
हं.
पण डायरेक्ट हिच्यावर चार्जेस फ्रेम करून हिचं निलंबन करण्यात आलं आणि हे तिला न्यूज चॅनल थ्रू कळलं.
मग काय ग्राउंड्सवर?
सो त्या ग्राउंड्सकडे येणारच आहे. साधारण आत्ता आपल्याला वाळूच्या संदर्भातले ग्राउंड्स वाटत असतील. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसमध्ये जाते आणि this actually ह्याच्या पुढचा जो भाग आहे that actually sounds like some Hindi film script. ती ऑफिसमध्ये जाते तेव्हा सगळ्यांच्या नजरा तिच्यावर असतात आणि सगळे तिला बऱ्यापैकी घृणेच्या नजरेने बघत असतात. तिला कळत नसतं की ज्या कालपर्यंत शूर म्हणून जी लोकं माझ्याकडे आदराने बघत आहेत ते सडनली माझ्याकडे अशा घृणास्पद नजरेने का बघतायत. जेव्हा ती तिच्या केबिनपर्यंत पोहोचते तिकडे तिला ते ब्राऊन पेपरचं एन्व्हलप दिसतं ज्याच्यामध्ये तिची निलंबनाची नोटीस असते. ती निलंबनाची नोटीस बघितल्यावर तिलाही धक्का बसतो, कारण त्याच्यात त्यांनी जे ग्राउंड दिलेलं असतं ते असतं you are suspended for disturbing religious harmony. धार्मिक सौहृद्य हे डिस्टर्ब केल्याबद्दल तुला आम्ही निलंबित करत आहोत. ती आता सगळ्या तिच्या स्टेप्स मागे मागे न्यायला लागते की धार्मिक सौहृद्य मी कधी डिस्टर्ब केलं.
हो.
त्यांनी पुढे जे डिटेल्स लिहिलेले असतात त्यात कादलपूर नावाच्या एका गावाचा रेफरन्स असतो. ती तिच्या सगळ्या फाईल्स शोधून काढते आणि तिला दिसतं की अगेन सुरुवातीच्या तिच्या काळामध्ये कादलपूर नावाचंच तिच्या एरियामधलं एक छोटं गाव आहे जिथे एक कारवाई करायचं तिला सांगण्यात आलेलं. ती कारवाई अशी होती की सरकारची एक जमीन होती, त्या जमिनीच्या बाजूला एक मस्जिद होती. त्या मस्जिदीची जी भिंत होती ती भिंत सरकारी जमिनीवर येत होती. त्यामुळे तिचं काम असं होतं की तिथल्या गावकऱ्यांना जाऊन कन्व्हिन्स करणं की तुम्ही ही भिंत तोडा कारण ही सरकारच्या जमिनीची एन्क्रोचमेंट आहे. तिने ती फाईल परत परत वाचली, तिला तो इन्सिडेंट लख्ख आठवत होता आणि हे फोर्सफुल ती भिंत तोडल्यामुळे तिथली कम्युनल हार्मनी डिस्टर्ब झाली असा तिच्यावर आरोप होता.
ऐसे भी मामले होते हैं जहां कहीं सांप्रदायिक तनाव न पैदा हो।
पण तिने तिची फाईल परत वाचल्यावर तिलाच तिथला रिपोर्ट मिळाला ज्याच्यावर 2-3 ऑफिसर्सच्या सह्या होत्या आणि त्या रिपोर्टमध्ये हे जी फॅक्ट होती ती नमूद होती की माझं काम फक्त लोकांना कन्व्हिन्स करणं होतं. मी समजावल्यावर तिथल्या लोकांनी स्वतः तयारी दर्शवली आणि तिथल्या लोकांनी स्वतः जे मस्जिदीच्या आवारात राहणारे होते किंवा जे तिथली देखरेख करणारे होते त्यांनी स्वतः ती भिंत तोडायला ते तयार झाले, कारण त्यांनीही मान्य केलं की ही अतिक्रमण केलेली भिंत आहे.
हं.
त्यामुळे ती भिंत जी तोडल्याचा तिच्यावर आरोप होता, ज्याच्यामुळे कोट अनकोट निलंबन झालं आणि धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप झाला.
तिचं निलंबन झालं होतं. हो.
ती भिंत तिने स्वतः तोडलीच नव्हती, गावकऱ्यांनीच सामंजस्याने ती भिंत तोडायचा मान्य केलेलं आणि या ग्राउंडवर तिचं निलंबन करण्यात आलेलं. सो नॅचरली आपल्याला माहिती आहे की तिचं निलंबन का खरं बघता करण्यात आलं.
हो, हो.
आणि तिने खचून न जाता but at the same time ह्याचा खूप बोलबालाही न करता डिटेल्ड त्या चार्जशीटला उत्तर लिहायचं ठरवलं. तिने बोलबाला केला नाही, पण तिचा मुद्दा जवळजवळ अख्ख्या देशाने उचलून धरला. 2013मध्ये तिच्याबद्दल इतकी पॉझिटिव्ह न्यूज आर्टिकल्स आणि सोशल मीडिया तेव्हा हळूहळू सुरुवातच होत होती, इतकी जास्त तिच्याबद्दल फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर इतके जास्त गोष्टी यायला लागल्या की ऑगस्ट 2013मध्ये if you see who was the most googled Indian, it was Durga Shakti Nagpal.
हो. Facebookचा काळ होता तो. Oh wow!
आणि नॅचरली याचा खूप जास्त इम्पॅक्ट झाला. तेव्हाचे जे प्राईम मिनिस्टर होते मनमोहन सिंग, त्यांनी स्वतः तिच्या फेवरमध्ये स्टेटमेंट केलं की rule of law should have been followed ह्या केसमध्ये आणि आम्ही will make sure की योग्य ती कारवाईच केली जाईल आणि डिस्प्रपोर्शनेट ॲक्शन्स नाही घेतल्या जाणार.
There are rules laid down and the rules will be followed, and we are in touch with the state government to find out the full details of the case.
आणि फायनली तिचं निलंबन रद्द करण्यात आलं.
यूपी की अखिलेश सरकार ने आखिरकार IAS अधिकारी दुर्गा शक्ति नागपाल का निलंबन वापस ले लिया है।
पण ह्या सगळ्यामध्ये तिचा किती जास्त वेळ, किती जास्त डिग्निटी आणि किती जास्त मेंटल त्रास झाला याच एका कारणासाठी की तिने विदाऊट फिअर आणि विदाऊट फेवर तिचं स्वतःचं काम केलं.
काय मस्त गोष्ट आहे ना, म्हणजे आपण गुन्हेगार कोणमध्ये कायम एक खूप काहीतरी एक मोठा गुन्हा असतो आणि तो गुन्हा करणारा कोणीतरी एक गुन्हेगार असतो किंवा अनेक गुन्हेगार असतात किंवा समाज त्याचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. पण अशा सारख्या गोष्टी म्हणजे हे फक्त बॉलिवूडच्या सिनेमांमध्ये घडत नाही, पण अशी खरी माणसं आहेत जी ऑन ग्राउंड त्यांचं त्यांचं काम करतात.
ॲब्सोल्युटली.
कारण मला वाटतं ज्या नजरेनं अनफॉर्च्युनेटली दुर्दैवानं आपण ज्या नजरेनं कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यांकडे बघतो, म्हणजे मग ते पोलीस असोत, IAS IPS अधिकारी असोत किंवा कुठल्याही सरकारी ऑफिसमधला कार्यालयातला एक प्यून असो, आपण त्यांच्याकडे ज्या पद्धतीनं बघतो, आपल्याला सगळेच ऑफिसर्स, सगळेच सरकारी अधिकारी करप्ट वाटतात आणि असं वाटतं की ते फक्त पैसे घेतात आणि काय टेबलाखालनं चार नोटा सरकवल्या की आपल्याला आपली कामं करता येतात.
हो,
काही अंशी बघायला गेलं तर हे खरंही आहे, म्हणजे हे अगदीच धुडकावून टाकण्यासारखी गोष्ट नाही आहे.
खरं.
दुर्दैवानं ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे.
ॲब्सोल्युटली.
पण या सगळ्यामध्ये असा एक काहीतरी कोणीतरी व्यक्ती असणं जी निडरपणे स्वतःवरच्या होणाऱ्या धमक्यांचा, फॅमिलीला दिले जाणाऱ्या थ्रेटचाही विचार न करता ॲक्च्युअली ऑन ग्राउंड आपल्या आपल्या ग्राउंडवर उभं राहणं, मला वाटतं यात हिंमत लागते खूप मोठी.
हिंमत लागते. आणि थँकफुली जे आपण म्हणजे नागरिकांची साईड म्हणतोय, तिने स्वतःहून अपील करणं, कारण आता आपण हे पण बघतो की जरा अन्याय झाला किंवा नाही झाला आधी लोक सोशल मीडियावर टाकतात.
हो. हो.
तिने तिचं ऑफिशियल जे काही पत्रव्यवहार आणि ते ती फक्त तेच केलं. तिने तिची डिग्निटी मेंटेन करून तिने कुठचाही त्या काळामध्ये तिने एकही पब्लिक इंटरव्ह्यू किंवा काही सोशल मीडियावर पोस्ट काहीही नाही केलं. पण लोकांनी स्वतःहून तो मुद्दा टेकअप केला, कारण त्यांना दिसत होतं अन्याय होतोय. तिथल्या शेतकऱ्यांना दिसत होतं ना की किती त्यांचं जास्त नुकसान झालंय ह्या सगळ्या वाळू माफियांमुळे. पण ते किती स्ट्रॉंग असतील ह्याचा विचार पण तू करायला पाहिजेस की वाळू त्या एका माफियांचं रॅकेट तिने बऱ्यापैकी थांबवलं, ह्या बेसिसवर तिचं निलंबन करणं इतकं सोपं त्यांना वाटलं.
हो.
म्हणजे पॉलिटिक्स जसं आपण आपल्याला बघतो ना की राजकारण्यांच्या हातातली आपण खेळणी होत की काय असं कधी कधी आपल्याला वाटतं, तर बरेचदा ब्युरोक्रसीसुद्धा त्यांच्या हातातली खेळणी आहेत.
कायमच वाटतं.
आणि म्हणजे हे तर आपण फिल्ममध्ये पण किती वेळा ऐकलंय ना की गडचिरोलीला बदली करून टाकू.
हो.
म्हणजे हे बदली करणं किंवा हे इतकं सर्रास झालेलं आहे की म्हणजे खरंच प्रश्न पडतो की ही सिस्टीम इतकी करप्ट झालेली आहे का विचारांमध्येच त्यांच्या.
<chuckles> याचं खरं उत्तर हो असंच आहे. आणि मला वाटतं मला या सगळ्यातला एक इंटरेस्टिंग भाग हा वाटतो की जसं लोकांनी स्वतःहून तिचा पाठपुरावा या सगळ्या केसचा घ्यायला सुरुवात केली. मला आठवतंय की फेसबुकवरती लोकं थ्रेडच्या थ्रेड लिहायचे आणि मग वेगवेगळ्या लोकांना टॅग करायचे आणि फॉलोअप करायचे.
हो,
मला वाटतं आपल्याकडे खूप कमी अशा सोशल मीडियाचा योग्य वापर करून फॉलोअप झालेल्या केसेस असतील, त्यातली ही एक असेल.
खरंय. ॲब्सोल्युटली.
आपण सतत इंस्टाग्राम, फेसबुक उघडतो आणि वेळ वाया घालवण्यासाठी फक्त बोटं सरकवत राहतो आणि मग एका मागोमाग एक मेंदू थकेपर्यंत आपण तो कॉन्टेंट बघत राहतो. सोशल मीडियाचा असा एक काहीतरी फ्रुटफुल वापर सुद्धा करता येऊ शकतो, हे यातनं एक बघायला मिळतं.
ॲब्सोल्युटली.
पण परत त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं आपण ना आता खरं तर तसे थोडे बधीर होत चाललोय, म्हणजे माणसं म्हणून सुद्धा थोडे बधीर होत चाललोय की आपल्याला कशानेच काहीच फरक पडत नाही.
हो, खरंय, खरंय.
आपण बघतो दरवेळेस काहीतरी एक नवीन बातमी असते ज्याच्याबद्दल 3, 4, 5 टाळकी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतात, बोलण्याचा प्रयत्न करतात. न्यूज चॅनलवाले त्यांच्या सोयीप्रमाणे त्यावेळेसचा प्राईम टाईम जर त्या बातमीला मिळत असेल तर दिवसभर ती बातमी चालवतात.
हं.
ज्यावेळेस नवीन काहीतरी बातमी येते त्यावेळेस मग दुसऱ्या बातमीकडे त्याचा फोकस शिफ्ट होतो आणि ती आपण ज्याच्याबद्दल 4 दिवसांपूर्वी बोलत होतो त्या केसचं काय झालं बाबा, ते कुठे गेलं हे काहीही कळत नाही आणि आपण परत नवीन केसचं काहीतरी एक छान डिस्कशन करत राहतो. तर आपण माणसं म्हणून सुद्धा थोडे जे आंधळे झालोय किंवा बधीर झालोय <laughs> ते पण मला वाटतं खूप जास्त कारणीभूत आहे अशा सिच्युएशनसाठी.
हो. ॲब्सोल्युटली. आणि I guess गुन्हेगार कोणमध्ये आपण ज्या ज्या वेगळ्या केसेस बघत असतो, एक कुठेतरी आमचा प्रयत्न असतो की एक तरी ॲटलिस्ट सोशल काहीतरी किंवा नागरिक म्हणून काय करू शकतो ह्याच्याबद्दल आपण चर्चा करू शकतो. तो I think this is the best case for that, की जसं गुन्हेगारांना पकडून देऊ शकतो, जसं तर ज्यांना चुकीचं गुन्हेगार लेबल केलंय, I think त्यांना जस्टिस देण्यासाठी आपण नागरिक म्हणूनच प्रयत्न करू शकतो.
ॲब्सोल्युटली. हो. आणि मला वाटतं यातनं एक नागरिकशास्त्राची सोपी व्याख्या आपल्याला या एपिसोडमधनं मिळू शकते. ते म्हणजे चांगला नागरिक म्हणजे कोण असतो, तर जो नागरिक आपलं काम न घाबरता करतो तो म्हणजे चांगला नागरिक असतो.
Absolutely.
म्हणजे तिने सुद्धा काय केलं, तिने पण हेच करण्याचा प्रयत्न केला, जे तिचं डेडिकेटेड काम होतं ते तिनं नेटानं केलं. आपण जर सगळे आपापल्या फील्डमध्ये आपापलं डेडिकेटेड जे काम आहे, म्हणजे आता माझं जे काही काम आहे ते पत्रकारांनी पत्रकारांचं काम प्रामाणिकपणे केलं, राजकारण्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे केलं, अधिकाऱ्यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे केलं, तर मला वाटतं आपण सगळे त्या चांगले नागरिक असण्याचा इकोसिस्टमचा भाग बनू.
Absolutely.
आणि मग ज्या पद्धतीचे प्रॉब्लेम्स आपण आता फेस करतो त्यापेक्षा थोडे कमी आपल्याला आपल्यामुळे तयार झालेले प्रॉब्लेम्स फेस करावे लागतील.
Absolutely.
तर चांगला नागरिक किंवा चांगला नागरिक काय असतं मला वाटतं यासारख्या केसेसमधनं कळू शकतं.
ॲब्सोल्युटली. म्हणजे हे जरी आदर्शवादी वाटत असेल तरी I guess आपण एक स्टेप तरी नक्की याच्या पुढे जाऊ शकतो. सो हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि पुढे अजून कुठच्या केसेसबद्दल बोलू तेही सांगा. ऐकत राहा आणि बोलत राहूया. धन्यवाद.